कृष्ण सखा मित्र माझा, झाला द्वारकेचा राजा, एवढी मोठी त्याची प्रजा, ओळखील का मला, ओळखील का मला, ओळखील का मला, ओळखील का मला, ओळखील का मला. कृष्ण सखा मित्र माझा, झाला द्वारकेचा राजा, एवढी मोठी त्याची प्रजा, ओळखील का मला, ओळखील का मला, ओळखील का मला, ओळखील का मला, ओळखील का मला. कृष्ण बाळपणी खेळ खेळलो चेंडू लगोरी, गवळणीच्या घरात केली दही दूध चोरी, दही दूध चोरी, दही दूध चोरी, दही दूध चोरी, दही दूध चोरी. बाळपणी खेळ खेळलो चेंडू लगोरी, गवळणीच्या घरात केली दही दूध चोरी, दही दूध चोरी, दही दूध चोरी, दही दूध चोरी, दही दूध चोरी. असा होता मित्र माझा, झाला द्वारकेचा राजा, किती काळ उलटून गेला, ओळखील का मला, ओळखील का मला, ओळखील का मला, ओळखील का मला, ओळखील का मला.
ए बाबा, कोण रे तू? इथे काय करतोय?
मी मी सुदामा, मला कृष्णाला भेटायचं आहे.
अरे हे बघ, कृष्णाला भेटायचं बोलतोय.
हो हो, माझं महत्वाचं काम आहे, मला भेटू द्या.
नाही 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 नाही
तुला जाता येणार नाही.
हो ऐका, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. माझं खूप खूप महत्वाचं काम आहे, मला भेट भेटू द्या.
नाही नाही नाही, कृष्णदेव आराम करताय.
हो, श्रीकृष्ण माझा मित्र आहे हो, बालपणीचा बालपणीचा मित्र आहे तो माझा.
पण तुला असं आतमध्ये जाता येणार नाही.
नाही नाही, तसं पण तरी पण जात.
अहो, मला जाऊ द्या हो, मी तुमच्या पाया पडतो. कृष्णा
सेवक, काय गडबड चालू आहे?
देवा, काय नाही, कोणतरी आला होता.
कोण होता?
कोण सुदामा म्हणून होता.
सुदामा. सुदामा, सुदामा, अरे सुदामा,
कृष्णा, भेटता नाही आलं रे एवढ्या लांब येऊन. तुझ्या द्वारकेतनं परत जातो.
सुदामा, थांब सुदामा.
कोण?
सुदामा,
कृष्णा, ए, कृष्णा, कृष्णा, अरे अरे केवढं मोठा झालास रे. अरे कृष्णा, आता केवढा झालास रे.
सुदामा, अरे कितीही मोठा झालो तरी तुझा फक्त आणि फक्त मित्र राहील. एक
अरे तू आता मोठा म्हणून बोलतोय, हा द्वारकेचा राजा झालाय.
नाही
वा, सुंदर आहे हा तुझी द्वारका, खूप छान.
सुदामा, ये ये, या द्वारकेत तुझं स्वागत आहे. इतक्या लांबून तुम्हाला भेटायला आलास, पण तू भेटायला आलास पण माझ्यासाठी काहीतरी नक्की घेऊन आला असेल.
मी
वहिनीने नक्कीच काहीतरी दिलं असेल.
अरे मी काय गरीब आणणार तुझ्यासाठी?
सुदामा, सुदा सुदामा तू काही लपवतेस का?
अरे नाही लपवत आहे बाबा काही.
सुदामा,
अरे काही नाही लपवत आहे सांगितलं तर.
अरे मग हे काय? अरे तुला खोटंही बोलता येत नाही रे अजून.
अरे हे आठवत आहे का तुला काय आहे ते?
सुदामा, पोहे तर नाही?
हो, लहानपणी आपण वनभोजनाला जायचो तेव्हा तुला हेच पोहे आवडायचे, आठवत आहे ना?
अरे हे कसं विसरेन मी? आपण गवळणींची थट्टा मस्ती करायचो, दमून भागून नंतर भूक लागायची तेव्हा आपण हे पोहेच तर खायचो.
हो. अरे तुला आणि ते आठवत आहे का? काय काय विचार?
काय
ते गोकुळात एकदा गवळणी यमुनेच्या डोहावरती आंघोळ करायला गेल्या होत्या तेव्हा तू त्यांची साडी चोर. हा आता नको लाजू, तेव्हा बरोबर खोड्या केल्या.
सुदामा, अरे त्या सर्व लहानपणीच्या गोष्टी आहेत रे.
आता राजा झालास तेव्हा तसाच होतास खोड्या काढणारा.
अजून मस्ती करायची खोड तुझी गेलेली नाही आहे सुदामा. अरे मी काहीच विसरलो नाही, मला सर्व लक्षात आहे आपले ते लहानपणीचे दिवस. तेव्हा आपण एकत्र खेळायचो, बागडायचो, गवळणींची थट्टा मस्करी करायचो. अरे ते सर्व कसे विसरीन मी रे? हा, ते पहा, ते पहा.
अरे कृष्णा, आपण विटी दांडू खेळूया काय? विटी दांडू तुला येतो? विटी दांडू काय येतो? त्या दिवशी तू क्रिकेट खेळत होतास, आता बॉल मारत होता, मी चेंडू पकडत होतो आणि तू बॉल गेला की धावत जात होतास, माहिती काय?
अले.
अरे खेळता अरे खेळता ते नको काय लावून आलाय बॉल? अरे साडी पण आणली.
अरे ह्यानं साडी घातला नाही.
तेच म्हणतो.
अरे गुलाबा साडी घालून आला.
अरे साडी वाटतो बॉल चांगला घट्ट होतो वाटतं.
अरे चल चल, त्या चेंडू तिकडे यमुनेच्या डोहात गेला का शोधून काढायचा आहे.
चल चल तिकडे देऊ, चला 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 चला.
कोणतरी नाक पण नाही म्हणायला तिथं.